नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष फसले एका षडयंत्रात, दिली जाहीर कबुली. काँग्रेसच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी घातला गोंधळ. आज सांगली येथे पार पडलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बोलण्यासाठी उभे राहिले असताना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठा गोंधळ घातला. त्यावेळी विविध घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. यावेळी आमदार विश्वजित कदम यांना मध्यस्थी करीत कार्यकर्त्यांना शांत राहण्याचे आवाहन करावे लागले. त्यानंतर नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झाल्या आहेत असं लक्षात आल्यानंतर ज्यांनी कुणी सांगलीला दृष्ट लावण्याचे काम केले त्याची दृष्ट हा नाना पटोले उतरवल्याशिवाय सोडणार नाही अशी त्यांनी ग्वाही दिली. त्यावेळी त्यांचा जिल्ह्यातील एका वजनदार नेत्याकडे रोख होता. ऐनवेळी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याने नाना पटोले यांनी आपले भाषण अवघ्या काही मिनिटातच आटोपले. यावेळी बोलताना त्यांनी मी षडयंत्रात फसलो अशी जाहीर कबुली दिली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपल्या भावना झालेल्या वेदना प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासमोर दाखवून दिल्या. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत या कार्यकर्त्यांकडून मतदारसंघात कशा पद्धतीने कुणाचा प्रचार केला जातो हेच पाहणे महत्त्वाचे असणार आहे. त्यावेळी बोलताना नाना पटोले.
यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, विधानसभेचे माजी अध्यक्ष आणि राज्याचे निडर नेतृत्व माननीय आमदार नानाभाऊ पटोले जे आजच्या मेळाव्याचे अध्यक्ष आहेत. जागा सोडू नका कोणी प्लीज, विनंती आहे. जागा सोडू नका कोणी प्लीज, विनंती आहे. चला, धन्यवाद.
मी सुद्धा विश्वजित दादांच्याच बरोबर आहे आणि विश्वजित दादांच्या विचाराला मी पूर्ण समर्थन करतो. ज्या पद्धतीनं विश्वजितने, ज्याप्रमाणे विश्वजितनी आपल्या भावना मांडल्यात त्या भावनेचं मी समर्थन करतो. मला जेवढं दुःख झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झालं. परिस्थितीमध्ये विश्वजित, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो, जे दृष्ट आमच्या सांगली काँग्रेसला लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल त्याची दृष्ट मी उतरवण्याशिवाय नाना पटोले शांत बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगतो.
मी सुरुवातीला सांगितलं की जे दुःख तुम्हाला झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झालेलं आहे. मागच्या काळातही आपण 2019चे चित्र पाहिलं, त्यावेळेसही आपल्याशी आपला पंजा या ठिकाणातून गायब करण्यात आला. यावेळेस सगळ्यांनी त्याचा इतिहास सांगितला की कोल्हापूर आणि कोल्हापूर नंतर हे ठीक आहे. एकदा या षडयंत्रामध्ये नाना पटोले फसला, एकदा या षडयंत्रामध्ये नाना पटोले फसला, तुम्ही नाही फसलात, मी फसलो. आता त्याच्यातल्या चक्रव्यूहातून कसं बाहेर निघायचं ते मला जास्त माहिती आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी इशारा इशारा सगळं सांगून टाकेल, पण मी तुम्हाला सांगतो की ज्या तुमच्या वेदना आहेत त्या वेदनेला न्याय मिळवून देण्याचं काम नाना पटोले करेल एवढा विश्वास या ठिकाणी देतो. मी जास्त बोलणार नाही.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.